नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. हे बघा, असं पातळ करून घ्यायचं आहे बेसन. यामध्ये किंचित हळदी पावडर घालूया आणि एक वेळेस फेटून घेऊया. हे रेडी आहे आपलं बेसन. यामध्ये तेल घालूया आपण सर्वप्रथम. मी 3 चम्मच तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत. नंतर जिरे आणि मग मोहरी. जिरी मोहरी तळतळून झालेली आहे आपली. यामध्ये हिरवी मिरची घालूया, बारीक चिरून घेतलेली. यानंतर बारीक चिरलेला कांदा, एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे मी. कांदा गुलाबीसर झालेला आहे. यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी चिमूटभर हळदी पावडर घालूया, कारण की आपण आधी घातलेली आहे. हे छानपैकी असं फ्राय झालं की यामध्ये थोडी कोथिंबीर घालणार आहोत आपण. यामध्ये थोडी कोथिंबीर घालून झाली आणि आपण बेसन पीठ थोडं पाणी घालणार आहोत आपण. 1 ते 1.5 कप पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. पाण्याला उकळी आली, यामध्ये आपण मिक्स केलेलं बेसन पीठ घालणार आहोत. पाण्याला छान उकळी आलेली आहे, यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. याला मस्त मध्यम गॅसवर असं छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी याला 1 ते 1.5 ग्लास लागलेला आहे.
गरमागरम बेसन पिठलं सॉरी तयार आहे. याला बेसन पण म्हणतात, तुम्ही बघू शकता. बघू शकता तुम्ही, आपलं गरमागरम पिठलं तयार आहे. पिठल्याची रेसिपी कशी वाटली नक्की कळवून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.